नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज bailgada शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडत आहे, हिंदकेसरी पेडगाव मैदान. तर मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये एकूण गट पार पडले शंभर आणि आता सेमीला बरेचसे टॉपचे व नामांकित नंदी पात्र आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तेच बघणार आहोत. टॉप नामांकित नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, त्यांचा तास क्रमांक किती आहे, सेमी क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. bakasur, दुसा किंग सुंदर, घरणिकेचा राजा, सातारा एक्सप्रेस बालमा, सप्तंद केसरी सुंदर, कॉकटेल, बिंजोडचा बादशाह mathur एक हजार एक यांची सेमी नक्की कोणती आणि कोणत्या तासामध्ये पळणार आहे बघूया. तर चला मग पहिल्यांदा बघूया आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी bakasur आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक सातवरती bakasur आणि लखन पळणार आहे. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर दुसरा किंग सुंदर रणजित सर निंबाळकर यांचा आणि लक्ष्मणराव सेमी क्रमांक सहामध्ये पळणार आहे, तास क्रमांक सहावरती. मंडळी, त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती पळणार आहे. मंडळी, त्यानंतर तिसऱ्यांदा पेडगाव मैदानासाठी सज्ज झालेला आपला सर्वांचा लाडका हरेन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा बालमा बालमा आणि ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक नऊमध्ये पळणार तास क्रमांक चारवरती. मंडळी, त्यानंतर बॉस बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये याचा बॉस म्हणून ओळख आहे असा सप्तहिंद केसरी सुंदर सुंदर सुंदरशी जोडी आजच्या पेडगाव मैदानामध्ये पळाली. सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठवरती सप्तहिंद केसरी सुंदर पळणार. मंडळी, त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल आणि एम एम नाना यांचा राजा राजा आणि कॉकटेल सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती पळणार. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बिनजोडचा बेताज बादशाह रॉयल गाडा मालक राहुलभाई पाटील यांचा mathur एक हजार एक mathur एक हजार एक आणि mathurसोबत पळाला हिंदकेसरी sarjya sarjya आणि mathur आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक सहामध्ये पळणार तास क्रमांक सातमध्ये सातवरती. तर मंडळी, हे सर्व टॉप नामांकित नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे तुम्हाला आता माहिती झालं. तर अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.